कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आता या सगळ्या परिस्थितीमध्ये मग तुमचा उदरनिर्वाह कसा चालतो आता?
माझ्या एक प्रॉपर्टी आहे इंदोरमध्ये, ज्याच्यामध्ये मला रेंटल इन्कम येते, त्याच्यासाठी माझा उदरनिर्वाह चालू आहे.
बर, मग आता तुमचा मुलगा तर तुमच्या विरोधात बोलतो सातत्यानं, तो म्हणतो मी वडिलांबरोबर आहे, आई जे म्हणते ते खोटं बोलते.
हां,
मग मुलगा का तुम्हाला खोटं ठरवतो?
मुलगा खोटा ठरवण्याच्या अशी वेळ आहे, बहुतेक मैं खुद भी कभी हो सकता है कि खोटा बोल दूंगी कि ये मैं जो बोल रही थी ना वो सब झूठ था, ऐसी परिस्थिती निर्माण हो सकती है. माहीत आहे कशाला? क्योंकि dhananjay munde जे ट्रम्प कार्ड खेळत आहे ना, dhananjay mundeकडे एक ट्रम्प कार्ड आहे.
बर,
तुम्ही बघा, माझी गोष्टी नका बघू तुम्ही. 2019 पासून पूर्ण त्यांच्या मंत्रिकाल बघा, दरवेळी हॉस्पिटलमध्ये, दरवेळी हॉस्पिटलमध्ये त्यांच्याकडे एक ट्रम्प कार्ड आहे बिमारीच्या, ॲक्सिडेंटच्या, हॉस्पिटलमध्ये भरती होण्याच्या. मुलाबाळांना माझी प्राण जाणार आहे, तुम्ही आई, तुमची आई असं करत आहे. माझे मुलाबाळा मला पण सांगत आहे की तुम्ही क्या आमचे वडिलांना मारून टाकणार आहे का, असं सगळी गोष्ट बोलून तुम्ही सांगा की तो माझा पती नाही आहे, तुम्ही नाव हटवा. माझे मुलाबाळा सांगताय. असं ट्रम्प कार्ड आहे त्यांच्याकडे. मी काय सांगते, उद्या एसी वेळ पण येऊ शकते की मी पण सांगू शकते की नाही, हे तर सगळं झूट होता जे मी सांगत होती. हा, मी तो dhananjay mundeची लिव्ह इन रिलेशनमध्ये होती.
नाही, पण मग मला तुम्ही हे सांगा की मुलं तर त्यांचं नाव लावतात आणि तुम्ही नाव लावू नका असं म्हणून काय मिळून जाणार आहे?
हां, काय मिळून जाणार आहे मला पण कळत नाही की त्यांना काय मिळून जाणार. आणि एक माझे वकिलांनी खूप चांगली युक्तिवाद केला होता खालच्या कोर्टामध्ये की 2098 पासून त्यांना काय प्रॉब्लेम नाही होती नाव लागण्यामध्ये. आतापासून नाव लागण्यामध्ये 2021 पर्यंत काहीही प्रॉब्लेम नाही होती. 2021 पासून त्यांनी डिफॉर्मेशनचा केस टाकला, जे त्यांच्यावरती भारी पडला, तो आज त्यांना प्रॉब्लेम होत आहे. आणि हे प्रॉब्लेम त्यांना होत नाही, त्यांचे जे आवडजवळचे लोक आहे ना, हे सगळे सगळे पोपट पसारा तेच करत आहे.
अगदी. करुणा मुंडेंशी आपण बोलतोय आणि यातून त्यांनी एक सल्ला दिलाय मुख्यतः सगळ्या राजकारण्यांना, आमदारांना, खासदारांना, नवीन होऊ घातलेल्या कार्यकर्त्यांना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.